ahmednagar शहरातील तपोवन रोड येथील मतिमंद मुलांची शाळा या ठिकाणी मुहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त एकता पत्रकार संघ तसेच माजी नगरसेवक शेख मुदस्सर मित्र मंडळाच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रेषित मुहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त ahmednagar शहरातील तपोवन रोड येथील मतिमंद मुलांची शाळा या ठिकाणी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सय्यद शफीबाबा हे होते, तर माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक, शेख समीर के के, परवेज पटेल, फारुख शेख, सामाजिक कार्यकर्ता सरफराज खान, फारुख भाई, शेख फरशीवाला आणि ज्येष्ठ पत्रकार अफसर शेख, पत्रकार जाकीर शेख, अरबाज सय्यद, साहिल सय्यद, साबिल सय्यद आदींची उपस्थिती होती. मुहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त एकता पत्रकार संघ आणि माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक मित्रमंडळाच्या वतीने मतिमंद मुलांच्या शाळेत मतिमंद मुलांसाठी खाऊ आणि किराणा वस्तूंचं वाटप करण्यात आलं. याशिवाय या कार्यक्रमादरम्यान वृक्षारोपणाचाही विशेष उपक्रम राबविण्यात आला. यातून पर्यावरणाबाबत संदेश देण्यात आला. तर मतिमंद मुलांना खाऊ वाटप केल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. तर या कार्यक्रमाने समाजातील विविध घटकांना एकत्र आणलं आणि सामाजिक सहकार्याचं महत्त्व स्पष्ट केलं. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनामुळे अशा प्रकारच्या सामाजिक उपक्रमाचं आयोजन पुढील काळात अधिक व्यापक प्रमाणात करण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते.
आज मोहम्मद पैगंबर यांचा जे जन्मदिवस आहे पूर्ण जगामध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. आज या निमित्त मुस्लिम बांधव हे जागोजागी मिठाई, फळे वाटप करत असतात, परंतु आम्ही या शाळेमध्ये यासाठी वाटप केलं आहे की हे समाजातील एक वंचित घटक आहे आणि आपण या वंचित घटकाला काहीतरी देणं असतं. त्यानिमित्त आम्ही मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त या शाळेमध्ये किराणा, खाऊ तसेच जीवनोपयोगी वस्तूंचं वाटप केलं आहे.
आनंदाचा सण आहे. मुस्लिम समाजाचे धर्मगुरू यांची आज जयंती आहे आणि त्या जयंतीनिमित्त मुदस्सर जे आहेत मेंबर, यांचं पहिल्यापासून सामाजिक कार्य मोठं आहे. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. त्यांच्याबरोबर आमचे सय्यद म्हणून आहेत, ते बी एक सामाजिक कार्यकर्ते आणि त्यांचं खूप मोठा वसा आहे. एकता एकता पत्रकार संघ आणि मुदस्सर यांच्या विद्यमानाने मतिमंद मुलांना खाऊ वाटप केलं. खाऊ वाटप करण्याचा उद्देश एकच आहे की ह्यांना कोणीतरी प्रेमाने जवळ घेणं, ह्यांना प्रेमाने घास भरवणं हा एक संदेश जावा. आणि आमच्या धर्मगुरूने जे मुस्लिम समाजाचे जे पैगंबर जे धर्मगुरू होते ह्यांनी एकच सांगितलं, एकमतेचं धोरण आणि कसं राहायचं, कोणाचा कसा आदर करायचा, कोणाला कसं वागणूक द्यायची हे सांगणारे संदेश म्हणजे आजचा आमचा ह्या ईद मिलादचा सण आहे. त्यामुळे मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्याच्या नागरिकांना एवढीच विनंती करेल की आपल्या महापुरुषांनी ज्या विचाराने आपल्याला प्रेरणा देऊन एकत्र राहण्याचा संदेश दिला, त्यामुळे सर्वांनी त्या संदेशचं पालन करावं आणि त्यांच्या विचारावर चालावं. मुद्दसर मी तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो, कारण की तुमच्यासारखे युवक असे पुढे येऊन अशा मुलांना प्रेम आणि खाऊ वाटप करणं हे खूप आदराची गोष्ट आहे. इतरांनीही याचा आदर्श घ्यावा, म्हणजे कुणाला उद्देशून किंवा कुणाला टोचून बोलत नाहीये, कारण की प्रत्येक समाजाला चांगलं कर्तव्य कसं करावं हे प्रत्येक धर्मगुरूंनी त्यांना संदेश दिलेला आहे. माझं नाव अफसर शेख, मानव विकास परिषद मी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम पाहतो आणि पत्रकार संघाचं राष्ट्रीय संघ म्हणून काम पाहतो. त्यामुळे मी सर्व माझ्या मित्रपरिवारांचं माझ्या व माझ्या संघटनेच्या वतीनं अभिनंदन देतो. जय हिंद, जय maharashtra.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.